तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक गणित दिलेलं आहे. वर्गमुळात बत्तीस अधिक वर्गमुळात अठ्ठेचाळीस भागिले वर्गमुळात आठ अधिक वर्गमुळात बारा. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे वर्गमुळात बत्तीस आणि वर्गमुळात अठ्ठेचाळीस यांचं काय वर्गमूळ निघत नाहीत, वर्गमुळात आठचं सुद्धा वर्गमूळ निघत नाही आणि बाराचं पण निघत नाही. मग अशा वेळेस काय करायचं की त्याचे असे दोन अवयव पाडायचे की एकाचं वर्गमूळ निघलं पाहिजे आणि एकाचं नाही निघलं पाहिजे. मग असे त्याचे दोन अवयव कोणते आहेत ते आपण आता अभ्यासणार आहोत. आता बत्तीसचे असे दोन अवयव कोणते आहेत की एकाचं वर्गमूळ निघलं पाहिजे आणि एकाचं वर्गमूळ नाही निघलं पाहिजे. म्हणजे सोळा गुणिले दोन, सोळाचं निघते, बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसचे कोणते पडणार मग सोळा गुणिले तीन, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. त्यानंतर आठचे काय करायचं तुम्हाला अवयव पाडायचे आहे तर वर्गमुळामध्ये काय होणार चार गुणिले दोन, चारचं वर्गमूळ निघते, दोनचं निघत नाही, एकाचं निघते, एकाचं निघत नाही. त्यानंतर बारा, बाराचं काय होणार चार गुणिले तीन, कारण की एकाचं निघते आणि एकाचं निघत नाही. तर त्या ठिकाणी आता आपल्याला ज्याचं वर्गमूळ निघते त्याला काय करायचं, वर्गमूळाच्या बाहेर काढायचं. जे सोळाचं वर्गमूळ निघते आपल्याला माहित आहे, मग सोळाचं वर्गमूळ किती चार आणि वर्गमुळात किती उरले दोन उरले, बरोबर आहे. हा भाग वर्गमुळात घ्या अधिक, त्यानंतर किती उरले चार, सोळाचं वर्गमूळ चार आणि वर्गमुळात किती तीन. त्यानंतर भागिले चारचं वर्गमूळ दोन आणि वर्गमुळात किती उरले दोन उरले अधिक, या ठिकाणी वर्ग चारचं वर्गमूळ दोन आणि वर्गमुळात किती तीन. मग आता काय निघतं ते आपण काय करू, आपण आता भाग बाहेर काढू. समजा इथं कॉमन काढू, काय ना चार निघणार कॉमन, मग उरलेला भाग काय वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात तीन. त्यानंतर सारखा सारखा भाग बाहेर काढायचा. या ठिकाणी किती कॉमन निघणार दोन निघणार, म्हणजेच काय होणार इकडं वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात तीन, बरोबर आहे. मग आता काय होणार बे एक बे, बे दुने चार आणि वर्गमुळात दोन, इथं सुद्धा सारखा सारखा भाग आहे, वर्गमुळात दोन अधिक वर्गमुळात तीन वर्गमुळात दोन अधिक हे काय होणार कट होणार. म्हणजे उत्तर किती आलं या प्रश्नाचं तर दोन आलेलं आहे. किती आलेलं आहे दोन.